मित्रांनो, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ जर हा पूर्ण बघा तुम्ही आणि आवडला तर लाईक पण करा, शेअर पण करा आणि सबस्क्राईब पण करा. चालेल. एकतर लई दिवसातून व्हिडिओ येत आहे, 7-8 महिन्यातून जास्त, पण पावसाळ्यानंतर पहिला व्हिडिओ आहे हा. तर जरा सपोर्ट करा. चालेल. कसारा घाट हे अरे लय वर आहे राखे सूर्या चुते वाट आहे, वाट चुते आहे बे, कैसा वाट है ये? उभा अच्छा उभा है वाट. ए सूर्या रुक जाओ, रुक जाओ, वाट मालूम नहीं है हमको, वाट पता नहीं है. बाप रे राखे भाई, आस्ती आ जाना, नहीं तो मेरे को लेके जाएगा तू. अंडे का कालवन हो गया <laughs> बैग में. नजारा मस्त. हे जबर जामुन हे ते ते झाडामध्ये कसं आहे, कसं आहे नजारा, कसं आहे. एक आमचा माणूस गेलाय तिकडं त्या झाडाजवळ. हा बघा. तू मुझसे प्यार करती है या नहीं करती? हाँ, तू मुझसे प्यार करती है कि नहीं करती? तू मुझसे प्यार करती है कि नहीं करती? हा एक अजून एक आहे. तू मुझसे प्यार करते है नहीं करती? तू मुझसे प्यार करते है करते? <laughs> दोन आहेत, मी पण आहेत. हा राख्या आणि हा सूरज. बघू प्लॅन चांगला चाललाय, बघू काय विषय होतोय. आलं इथं पुढं फ्रंटला वाईड अँगल नाही वाटतं. हे वलवण डॅम आहे, वलवण डॅम. बघू चाललंय. पाणी प्यायचंय मला बरं, ताण लागलेलं आहे. माती असेल इकडं लय माती असेल, माती. ये क्या है, ये क्या है, ये क्या है? देख, किसी का बाटली शायद, कपडे किसी के, कुछ तो है, काहीतरी आहे तिथं. लोकांचं असणार, लोक फिरतात इकडे मासे पकडत. काय करतात ते बघूया आपण.
मच्छी पकड़ रहे लगता है, मच्छी पकड़ रहे है, मच्छी पकड़ रहे हैं, मच्छी पकड़ रहे हैं. आपले दोन माणसं इकडे आहे. गिंबल पाहिजे आपण. फाईक्स बेस्ट. मस्त आहे. कशी आहे हिरवळ, कशी आहे हिरवळ. पाणी सोडलेलं आहे. बोगदा आहे हा. पलीकडं पण पाणी आहे. ह्या डोंगराच्या पलीकडे पण डॅम आहे आपला, वलवण डॅम, सॉरी शिरवते डॅम. हे आहे वलवण डॅम. कसं आहे लोकेशन? हे पण काहीतरी करतात तिथं. बाबा तिकडे काहीतरी लुंगी काहीतरी चाललंय त्यांचं. विषय बघा, पाण्याचा विषय बघा कसा आहे, कसा आहे पाण्याचा विषय. खेकडा, खेकडा पकडतोय बघा. सुरजा काढ एक खेकडा काय. अरे वो डूब रहा है, डूब रहा है, डूब रहा है, उसको पकडो पकडो पकडो, डूब रहा है.
अच्छा.
खेकडे भेटलेले आहेत मित्रांनो, बघा. खेकड्यामध्ये काय आहे? अंडे. फोकस फोकस, अंडा.
काय?
तर आपला एक माणूस काढतोय खेकडा. राख्या काढ, राख्या काढ.
थांब एक मिनिट.
खेकड्यांचं कालवण.
चढलं, चढलं ना.
राख्या भाई काढल्याशिवाय राहणार नाही आणि सोडल्याशिवाय जाणार नाही. राख्या भाईला चावायचा प्रयत्न चालू आहे. मग राख्या भाई काढणार 100%, 100%. राख्या भाई काढ. उलट्या साईडला बसलेली वाटतं ती. आड झोड व्लॉग. एकच वादा आमचं श्रीमान दादा, एकच वादा
सावेल
नाही, पाण्यात जास्ती चावं नाही राहत.
आमचं श्रीमान दादा.
जावड्या या ना, हिंमत करा ना थोडी.
वाढ भाई वाढ. पकडा हुआ है, पकडा हुआ है, पकडा हुआ है.
किनी बार वीस नाही ती.
नाही, ती टाट आहे, तिने लई पावर पकडली. नांग्या नांग्या, काढ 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 काढ. ऐ ए, हाय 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 हाय. हा भाई साहब, आजच्या गावात चिंबोरी.
पिच्चा तर म्हणून चावत आहे का?
दाखव इकडे, दाखव इकडे, इथं दाखव.
आला वडा उकराशी.
अरे तिने पार
हे यार, तू काम केला त्याचा 25 केला काम राव.
काटे घुसकी ना तो आहे ना ती. अरे घालू चावती पण ती सारखी.
काम 25 केला राखे भाईने त्याचं.
हिला का हिला?
काम 25 करून टाकलेलं आहे त्याचं. काम 25 केलेलं आहे एक साईडचं त्याचं कामच कामच.
मला एक सांगतो ती बरं.
अरे भाषा तू.
वाच्या.
चिंबोरी होती चांगली बरं, यांनी तिचा
पाहुणे आहे का दोन तीन वेळा मला हाताने पण वाट लावली तिने.
कार्यक्रम केलेला आहे राखेने. शे
लवड्या ऐकलं काय मला हाताना.
आता तर बघायचा हरिण आहे बरं, हरिणाला डाग पडलेले त्याच्या.
टाक पडणार नाही. ए मोडती जाई चाली.
नाही मला कसे कसे नांगा भाई बोलते, आतून अटॅक, आतून अटॅक.
खाली शिरील परत गाण पाठी जाईल.
अरे राख्या नाळ नाही त्याच्या पुढं.
नाही ना.
ठीक ठीक आहे.
थांब, येऊ दे, येऊ दे, थांब, येऊ दे, येऊ दे, मी पकडतो, येऊ दे. हा कसं आहे राख्या भाई, राख्या भाई कसं आहे?
<laughs>
अबे भेंडी साले इसके नीचे.
तरी आखले नाही चार पाठी जाईल.
फायनली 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 पकडलेला आहे.
अरे आपण तुम्हाला वाढत अरे.
फायनली फायनली फायनली.
वडा वडा असं बसेल इकडे काटीले ती.
मार त्याला, मोड मोड.
पोझिशन कळून घेतो
चौथा खेकडा राकेश भाई
त्याने ना पोझिशन कळून आला कशी आली.
पकडलाय राकेश भाईनी. अरे लय चिटकल्या ना ती राख्या. अय चांगली दणकी आहे ती. नीट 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 नीट. हा खालून बरोबर बरोबर.
वाजवा करतो.
चांगली सांगा अच्छा.
ओ nice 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 nice. कडक कडक, नाद खुळा नाद खुळा. हा नाईस नाईस. माती लावली की मग ते टोप जळत नाही. थोडीफार माती लावायची, मग राख लावायची. राख जर भेटली तर.
याच्यामध्ये असं ना राकेश खेकडा ना? आता येणार आहे पहिला कांदा, कांदा ऑनियन.
काय मासे धुवायचे आता?
आता येणार आहे मिरची, आता येईल टोमॅटो, लाल मिर्च मसाला,
हे डालाय का? वैस लाग ना, मग ती वैस लाग ना तिथं.
हळद, टर्मरिक पावडर, हळद, नमक पण टाकू का? का नको? हतियार छुरी. तर राकेश भाई चाललेले आहेत भात धुवायला. मेन माल आहे इकडं खेकडा, खेकड्याची नांगे मस्त आहे मित्रांनो, चांगलं लागतं खायला. तुम्ही एकदा बनवून बघा, मस्त लागणार. आता इकडं आपला भात येणार आहे आणि व्ह्यू बघा आता, व्ह्यू इज्जत. वलवण डॅम. आता येत आहे आपले खेकडे स्पेशल. ये टाकले राकेश.
चम्मच नाही, चम्मच नाही. खेकड्याला कालवा असा मसाल्यामध्ये सगळीकडे आणि मस्तपैकी त्याला पहिले त्या मांदा राखे आपण हे करायला पाहिजे. मित्रांनो, चला आता जेवायला बनवलंय आपण.
बाबूराव बाहेर यायला इकडे व्हिडिओ.
रस्सा वाढ वाढ रस्सा राख्या. बघा भाई, आमचा चमचा बघा कसला भारी आहे आणि कालवण तर एकदम भारी आहे. नुसता पाणीच पाणी. इज्जती का सवाल आहे. खेकडा कालवण सूप, खेकडा सूप, बस बस.
तुझ्या मोरला जात.
ए चाले रखना पाणी. ग्लास पण बघा आमचा कसला भारी आहे. बायली बायली, अंडा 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 बा, अंडा बा, हे बा अंडा बा.
काय गोजडा भिकारी.
हे बस राख्या, बस बस बस. एक एक पीस टाक. काम 25 करू दे त्याचा. प्रॉपर आहे का मीठ?
हे इकडे जावान दुर्गाना लावीन.
ए बादशाह ले बादशाह भाई, बादशाह चव. एक मिनिट थांब, एक मिनिट थांब. एक नंबर, एक नंबर भाई. खाऊन बघ. ए, तिखट लय, तिखट लय येड्या, लय तिखट आहे लय. चव सांग, चल चव सांग.
थांब. एकदम प्रॉपर झालं भाऊ.
<laughs> अरे लावड्या, नीट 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 सांग, नीट.
प्रॉपर का परफेक्ट? परफेक्ट.
परफेक्ट आहे तुला रे.
एकदम क्वालिटी.
क्वालिटी सुपला.
सुपला. चला नांग.
अरे भाई लाग याला लागत कांजी.
ए चालू आहे नाही. चला मित्रांनो, खातो मी आता. ब्लॉग पण एंड करतो.
संध्याकाळी मस्त आहे.
हा व्ह्यू पण बघा, आम्ही बसलोय कसं मस्त एकदम लेवलमध्ये. चालेल, ठेवू का? कॉपीराईट नाही, गाणेवाले आले इकडून. चला मित्रांनो, एंड करू ब्लॉग. झालेलं आहे आपलं पॅकिंग बिकिंग, काही घाण केलेली नाही. बघा, हे आपलं झालेलं आहे, बॅग पॅक झालेली आहे. हे आपले टोप आहेत, हा फोन आहे, इथं बॅग पॅक झालेली आहे. बाय. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि थोडं सपोर्ट करा. काही दिवसांनी व्हिडिओ बनवला आहे.